उल्हासनगर मतदारसंघातील मनसेचे उमेदवार भगवान भालेराव यांच्या प्रचारासाठी शर्मिला ठाकरे या उल्हासनगरमध्ये रॅलीत सहभागी झाल्या. यावेळी त्यांनी शहाड रेल्वे स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, फर्निचर मार्केट, नेहरू चौक ते गोल मैदान अशी रॅली काढली. या रॅलीत शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते, तर महिलांची संख्या लक्षणीय होती. तर मुस्लिम महिला देखील या रॅलीत मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. दोन वेळा नगरसेवक आणि माजी महापौर राहिलेले मनसेचे उमेदवार भगवान भालेराव हे निश्चितच विजयी होतील असा विश्वास शर्मिला ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. उल्हासनगर शहरात राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, भाजपा, मनसे आणि वंचित अशी चौरंगी लढत होत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.